मी हे सेलूट झाल्याच्या नंतर कुठे पण तुम्ही करायचं आणि दसरे ते EGSC statement काढायचं आणि सामाजिक वनीकरण.
ऑफिस कुठं? तेच का स्टेशन रोड?
एकच आहे ना, त्याच कॅम्पसमध्ये सर्व ऑफिस आहे.
काय करायचं?
चेंज.
विक्रीसाठी उपलब्ध आहे.
येस सर, आपलं आहे सर. Thank you sir.
हो. आम्ही आज तिथे कृषी दिनाच्या कार्यक्रमात झाडं विक्री केली. किती किती किंमत मध्ये?
सर, लहान पिशवीचं रोप जे आहे ते 11 रुपयाला आहे आणि मोठ्या पिशवीचं रोप जे आहे ते 26 रुपयाला.
आता हे 26 रुपयाला?
हो.
हे?
ते 11 रुपये.
सर, एक पेड प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या शुभ हस्ते हे रोप आम्ही ह्या ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये किंवा बॅक साईडला जिथे अवेलेबल असेल तिथे लावून घेतो.
आता आम्ही आता नाईक महाविद्यालय
साईडला साधारण इथे शेड्यूल रेट्स पण आपण जे आहे ते सबसिडाईज दिलेले आहेत आणि वडाची रोपं जी ती मोफत मोफत आम्ही देतो सर.
तुम्ही आता ते वडाचे झाड देणार? ते आता प्रत्येक तालुक्यात जेवढे गाव आहे तेवढ्या गावाचे म्हणजे 100. आता उद्या मिटिंग बोलवली मी, एक गाव एक वड, म्हणजे एकच्या ऐवजी पाच वड लावते चालते. उद्या आपण प्रोग्राम. वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त अनेक उपक्रम कृषी विभागाशी संलग्न आणि पर्यावरणाच्या संबंधित आपण घेतो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपण बघतोय, सामाजिक वनीकरण विभागाच्या मार्फत या ठिकाणी रोपं येणाऱ्या नागरिकांसाठी विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आपण जिल्हाभरामध्ये किमान 1 कोटी वृक्ष लागले पाहिजेत या दृष्टीनं नियोजन आपण करतो आहोत. माननीय पंतप्रधान महोदयाने एक पेड माँ के नाम ही संकल्पना जाहीर केलेली आहे, त्याचा पण प्रचार प्रसार आपण करतो आहोत आणि जिल्हाभरामध्ये जास्तीत जास्त वृक्षारोपण होईल आणि ते जगवले जातील यासाठी आमच्या सर्वांचा कल असणार आहे. आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सर्व विभाग, सर्व NGO, सर्व नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्यानं जास्तीत जास्त झाडं लावण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. जेणेकरून आपण पाहतोय यावर्षी 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं होतं. आता जर आपण सावध नाही झालो, फक्त शासकीय यंत्रणेनं नाही तर प्रत्येक नागरिकाने आता सावध होण्याची गरज निर्माण झालेली आहे. अन्यथा पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त तापमान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रत्येक व्यक्तीनं किमान 10 झाडं तर ते लावली पाहिजेत आणि जगवली पाहिजेत. या दृष्टिकोनातून आम्ही नागरिकांना आवाहन करतोय. निश्चितपणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिक, सेवाभावी संस्था पुढे येतील आणि या वृक्षारोपण कार्यक्रमाला सहकार्य करतील अशी माझी अपेक्षा आहे.